आहे, गृह खात्याकडे आहे, उपमुख्यमंत्री दोन्ही तिन्ही उपमुख्यमंत्र्याकडे. देवाची देवपूजा टळती पण या तिघांची नावं घेतल्याशिवाय आमचं पोट भरत नाही अशी त्यांच्याकडे निवेदनं गेलेली आहे. पण उपयोग काही होत नाही ना. ते कागद घेतात आणि कचऱ्याच्या कुंडीत टाकून देतात. ती परंपरा काँग्रेसमध्ये नव्हती. आम्ही काँग्रेस किती चांगली किती वाईट तो विषय नाहीये. आज आपण देव कुणाला मानतो, जो काम करतो त्याला. काँग्रेसनी आमच्या प्रश्नाची उत्तरं दिलेली आहेत. यांच्याकडनं पाठवलेल्या निवेदनाचं एक उत्तर नाहीये आम्हाला. त्यामुळे दहा वेळा रस्त्यावर येऊन यांना भांडावं लागू राहिलं. शंभर वेळा एका प्रश्नावरती आंदोलन करायला याच महाराष्ट्रामध्ये लाज वाटू राहिली आम्हाला. इतकं बेडर आणि निर्दयी सरकार मी उभ्या आयुष्यात कुठल्याही राजवटीत पाहिलं नाही असं स्पष्टपणे सांगू इच्छितो. हे यांच्या यांच्या पद्धतीने सुखी आहेत. हे कसे सुखी आहेत ते त्यांनाच माहिती आहे, पण जनता मात्र दुःखी आहे. सामान्य जनतेला या सरकारकडनं कुठलाही न्याय मिळाला नाही, मिळणार नाही अशी अपेक्षा वाटू राहिली. आता यांनी जे काय महिलांचे जे काही बहिणींचे जे काही देव जे म्हणजे भाऊबीजेच्या काही लाडक्या बहिणीचं त्यानं केलंय ती तरी ठेवा कायम लावून, नाही तर ते मतापुरतं होऊन जाईल. जिल्हा परिषद का संपलं ते बी.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.